गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे. आता मी ज्ञानेशला आणायला चाललेली आहे, कारण आता वाजले सव्वा दहा. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, आज आहे मंगळवार. तर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही शक्यतो नॉनव्हेज खात नाही. खात नाही म्हणजे शक्यतो खाणं असं नाही की खात नाही वगैरे, पण मी आणि ज्ञानेश आहोत त्यामुळे मी नाही शक्यतो मी खात करत करतच नाही. शक्यतो मी व्हेजच काय काय करत असते. पण जेव्हा कधी आई जेव्हा येते तेव्हा मी करते नॉनव्हेज. पण आणि किंवा मी बदलापूरला गेल्यानंतर आई नॉनव्हेज करते. म्हणजे कसं ना, एकीला दोघीजणी असलं की कसं आपण खातो असं आहे. आणि ज्ञानेश चिकन मटन अजिबात खात नाही. हां, तो egg fry rice खाईल, त्यानंतर बॉईल एग खाईल किंवा ऑमलेट वगैरे खाईल ज्ञानेश, असं आहे. तर आणि ज्ञानेशचं कसं माहिती, त्याला उद्या काय खायचं आहे तो एक दिवस अगोदर मला सांगतो, मम्मी उद्या हे करशील का? तर आता जो शनिवार गेला त्या शनिवारी त्यांनी मला सांगितलं, मम्मी मला एक फ्राय रा उद्या egg fry rice करशील का? तर मी त्याला असं हसत हसत बोलली, बाळा आपण अंडी खातो का रे? त्याला असंच बोलले, कारण रविवारी ऑलरेडी माझा मेनू ठरला होता की मी हे करणार आणि त्यानुसार मी कडधान्यसुद्धा भिजत टाकले होते आणि मला त्याचीच आमटी करायची होती. म्हणून मी त्याला असं सांगितलं की बाळा आपण अंडा खातो का रे, असं त्याला हसत हसत बोलले. नाही ना मम्मी. नंतर तो शांत झाला, काय बोलला नाही मला. पण मग नंतर मग मला असं वाटलं की चला बापरे, खूप दिवसांनी त्याला असं वाटते की त्याला एग फ्राय राईस खायचा आहे. तर आज आहे मंगळवार, तर तेच तर मी आज ज्ञानेसाठी एग फ्राय राईस करेल आणि माझ्यासाठी चिकन फ्राय राईस करेल. तर असे मी दोन प्रकार करणार आहे. आणि मग तेच, आणि आता मी ज्ञानेशला स्कूलमध्ये जा जाणार आहे घेण्यासाठी, त्याला पिकअप करेल आणि तो थोडा वेळ गार्डनमध्ये खेळतो आणि गार्डनमधून थोडं पुढे भा थोडं पुढे आल्यानंतर तिथे एक चिकन शॉप आहे, तिथे अंडीसुद्धा मिळतात. तर मी तिथे चिकन शॉप चिकन शॉपमधून म्हणजे पाव किलो चिकन घेईल आणि अर्धा डझन अंडी घेईल आणि मग मी चिकन फ्राय राईस आणि ज्ञानेशसाठी एग फ्राय राईस करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कसं आहे ना, म्हणजे मी आणि ज्ञानेश आणि याच्या आधी म्हणजे लग्नाच्या आधीपासून म्हणजे पप्पा तर नॉनव्हेज नाहीच खात, पण म्हणजे सोमवार, गुरुवार आणि शनिवार या तीनही दिवस आम्ही नॉनव्हेज खात नाही. हां, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे चार दिवस नॉनव्हेज खातो. पण कसं आहे ना, तिकडे आई एकटी असल्यामुळे आई एकटी असल्यामुळे म्हणजे पप्पा असतात पण पप्पा नॉनव्हेज नाही खात, त्याच्यामुळे मग आई स्वतःसाठी नॉनव्हेज अजिबात बनवत नाही, त्या असं आहे. आणि मी इथं एकटी आहे, ज्ञानेश चिकन मटण अजिबात खात नाही, त्यामुळे मग मी पण काय घरी बनवत नाही. मग जेव्हा मी आणि आई जेव्हा आम्ही दोघंही मी आणि आई जेव्हा आम्ही दोघीही एकत्र येतो ना, तेव्हा मग आम्ही चिकन मटण बनवतो. किंवा आई इथे जर आली ना तेव्हा आम्ही चिकन मटण वगैरे जे काय असेल म्हणजे नॉनव्हेज वगैरे बनवतो, असं आहे. तर मी पण विचार केला बाबा ठीक आहे, ज्ञानेशला म्हणजे एग फ्राय राईस खायचा आहे तर मग मी ज्ञानेशसाठी एग फ्राय राईस करेल, मी माझ्यासाठी चिकन फ्राय राईस करेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता ज्ञानेशला आणायला जाते आणि मग येताना मग अंडी आणि मग चिकन घेऊन येईल.
तर इथे कुकरमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि एक लिंबाची फोड ॲड केलेली आहे. साधारणपणे मी दोन ग्लास कुकरमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. इथे मी कुकरचे दोन डबे घेतलेले आहे, एक छोटा आणि मोठा. त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार तांदूळ धुवून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असे पान तांदूळ धुवून त्यामध्ये पाणी ॲड करून त्यामध्ये थोडंसं दोघांमध्ये थोडं थोडं मीठ ॲड केलेलं आहे. आणि इथे मी अगदी अगदी सिंपल म्हणजे जो आपला डेली डेली यूजसाठी आपण जो तांदूळ वापरतो मी तोच तांदूळ घेतलेला आहे, बासमती अजिबात नाही घेतलेला आहे. आता मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आधी जो कुकरचा जो मोठा डबा आहे तो मी आधी खाली ठेवणार आहे, त्यावरती प्लेट ठेवून हा जो छोटा डबा आहे या छोट्या डब्यामध्ये मी छोटा डबा वरती ठेवून त्यावरती झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून मी तीन शिट्ट्या देणार आहे. तीन शिट्ट्यांमध्ये खूप छान मस्त असा स्टीम राईस तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. इथे आपला छान मस्त स्टीम राईस तयार झालेला आहे. आता हा जो स्टीम राईस आहे आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर मी एका प्लेटमध्ये म्हणजे दोन प्लेटमध्ये हा जो राईस आहे मोकळा करून घेतलेला आहे. दोघांमध्ये मी थोडं थोडं ऑइल ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर थोडा वेळ आपला हे हा जो राईस आहे साईडला ठेवून द्यायचा आहे. म्हणजे हा राईस म्हणजे हा जो राईस आहे छान मस्त मोकळा होईल. आता इथे मी अर्धा डझन अंडी घेतलेली आहे. तर एका फ्राय पॅन घेतलेला आहे. या फ्राय पॅनमध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर मी सर्वप्रथम तीन अंडी तीन अंड्याचा ऑमलेट करणार आहे. म्हणजे मी ते भुर्जी करणार आहे, पण थोडी वेगळ्या टाईपमध्ये भुर्जी करणार आहे. तर इथे मी एक एक करून तीन अंडी अशी फोडून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी म्हणजे हा जो ऑमलेट आहे आपल्याला हाफ कुक करून घ्यायचा आहे आणि मग हाफ कुक म्हणजे अर्धा शिजल्यानंतर छान मस्त स्पूनच्या साहाय्याने आपल्याला छान मस्त अशा प्रकारे भुर्जी करून घ्यायची आहे. आता ही जी भुर्जी आहे तर ही भुर्जी मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. तर मी इथे अशा पद्धतीने दोन अंडे आणि तीन अंडे अशी दोन्ही बाउलमध्ये मी भुर्जी करून घेतलेली आहे. तर ही जी आहे तर मी म्हणजे एक चिकन फ्राय राईससाठी आणि एक म्हणजे अंडा फ्राय राईससाठी असे दोन बाउलमध्ये मी भुर्जी ॲड केलेली आहे. आता इथे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. आता त्याच फ्राय फ्रायमध्ये थोडंसं ऑइल ॲड करून हे जे पीस आहेत हे मी असे ठेवून छान मस्त पं वीस मिनटं वाफ देणार आहे. वीस मिनटामध्ये खूप छान मस्त शिजतात, नाहीतर पंचवीस मिनटं म्हणजे वीस किंवा वीस किंवा पंचवीस मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. वरतून थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात हे जे चिकन आहे चिकन लगेच शिजतं, वाफेवरती पण शिजतं. झाकण ठेवून मी छान मस्त वीस मिनटं याला वाफ देणार आहे. या वाफ मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे आणि या मंद गॅसवरती हे जे चिकन आहे खूप छान मस्त शिजतं. आपण यामध्ये मीठ ॲड केलं होतं त्यामुळे या चिकनला छान मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देईल आणि पाच मिनटानंतर आता इथे आपलं चिकन आहे ते छान मस्त स्टीम चिकन झालेलं आहे. आता मी हे चिकन काढून घेते एका बाउलमध्ये. आता मी अंडा फ्राय राईस करणार आहे. त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. मी एक कांदा छान मस्त बारीक चॉप करून घेतलेला आहे, आलं लसूण मिरची पेस्ट, त्यानंतर इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे, कोथिंबीर, आणि इथे म मी सिंपल साधे मसाले वापरणार, अगदी घरगुती हळद, लाल तिखट आणि गरम मसाला. आता इथे मी कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. कढईमध्ये मी तेल ॲड केलेलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे, त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरची ॲड आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे म्हणजे कांदा लवकर शिजेल. आणि त्यानंतर छान व्यवस्थित छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर आपल्याला दोन चमचे यामध्ये लाल तिखट ॲड करायचे आहे आणि लाल तिखट ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घ्या झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मॅगी क्यूब ॲड करायचे आहे. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही मॅगी क्यूब ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा, म्हणून मी अगदी थोडं थोडंच मीठ ॲड करते, जास्त मीठ ॲड करत नाही. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर हा जो राईस आहे हा राईस आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हा राईस मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर यावर सर्वात शेवटी आपल्याला आपण जी अंडा भुर्जी करून घेतली होती ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे आणि छान मस्त मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावरतून कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे अगदी झटपट आणि घरच्या घरी तुम्ही अंडा फ्राय राईस अगदी सिंपल पद्धतीने करू शकतात. तर इथे आपला अंडा फ्राय राईस छान मस्त रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण chicken Schezwan chicken Schezwan fry rice करतोय. तर त्यासाठी मी इथे चिकन बॉ म्हणजे छान असं वाफवून घेतलेलं आहे. कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर आणि इथे लसूण टेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे आणि ही शेजवान चटणी, ही जी शेजवान चटणी आहे तर मी ही घरी केलेली आहे. मध्यंतरी मी संडे स्पेशलमध्ये हा व्हिडिओ टाकला होता शेजवान चटणीचा. आणि इथे आहे स्टीम राईस. आता कढई कढईमध्ये ऑइल ॲड केलेला आहे, त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. आता आणि कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण कढीपत्त्याने खूप छान मस्त स्वाद येतो. त्यानंतर लसूण ॲड करायचा आहे आणि लसूण छान मस्त आपल्याला ब्राऊन होऊन होऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग कांदा ॲड करायचा आहे. कांदा ॲड करून झाल्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की यामध्ये सुद्धा मी मॅगी क्यूबचा वापर करणार आहे, त्यामुळे मी इथे मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवते. आता इथे मी आपण जे स्टीम म्हणजे वाफवून घेतलं जे चिकन आहे ते चिकन ॲड केलेलं आहे. आणि चिकन वाफवून घेतल्यानंतर त्याचे जे हाडं आहेत ते हाडं साईडला काढायचे आणि जो मऊ सॉफ्ट मांस आहे म्हणजे तोच आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये बॉईल केलेली भुर्जी म्हणजे अंडा भुर्जी ॲड करायची आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मॅगी मसाला ॲड करायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्ही मॅगी मसाला ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे थोडं थोडं मीठ ॲड करा. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ही शेजवान चटणी ॲड करायची आहे. आणि शेजवान चटणी इथे मी दोन चमचे शेजवान चटणी ॲड करणार आहे. आणि दोन चमचे शेजवान चटणी ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला सांगू का, यामध्ये जो ऑइल आहे ना, त्या ऑइलमध्ये छान मस्त फ्लेवर आहे शेजवान चटणी, त्याच्यामुळे तो जो राईस आहे राईस खूप छान टेस्टीज होणार आहे. आता त्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर छान मस्त आपल्यामध्ये राईस ॲड करायचा आहे. राईस ॲड करून राय राईस ॲड करून छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला छान मस्त कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आणि <clears throat> तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी सिंपल अशा पद्धतीने चिकन शेजवान फ्राय राईस करू शकतात. तर इथे मी आता बाऊल घेतलेले आहे आणि या बाऊलमध्ये या दोन्हीही बाऊलमध्ये मी एका बाऊलमध्ये मी चिकन फ्राय राईस आणि दुसऱ्या बाऊलमध्ये मी अंडा फ्राय राईस ॲड केलेला आहे. आणि इकडे तुम्ही साईडला एका प्लेटमध्ये मी ऑमलेट ॲड केलेला आहे. तर हे ना खूप सुंदर छान लागतं आणि म्हणजे चिकन शेजवान फ्राय राईस आणि अंडा फ्राय राईस तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा. अगदी सिंपल अशा पद्धतीने खूप छान आणि ऑसम लागतं.
ज्ञानेश, कसं झालं ऑमलेट?
हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
हा दाखव इकडे ऑमलेट. हा जो ऑमलेट आहे ना, हा ज्ञानेशने केलेला आहे, स्वतःहून केलेला आहे, हा ना, आणि खूप टेस्टी झाला आहे. म्हणजे मी फक्त फ्राय पॅनमध्ये फ्राय पॅन गरम करून त्यामध्ये फक्त ऑइल टाकला होता. बाकी ज्ञानेशने अंडा फोडला, तो वाटीमध्ये टाकला, फेटला वगैरे सगळं त्यांनीच केलं आहे, हा ना, आणि खूप टेस्टी झाला आहे.
हा, बघा.
हम्म.
मतलब मतलब एक धमाकेदार माहौल बनाकर फिर बबीता जी को ये खुशखबरी सुनानी चाहिए।
<laughs> हां, छान आहे. तर ज्ञानेश आधी ऑमलेट खाणार आहे, त्यानंतर तो अंडा फ्राय राईस खाईल.
मतलब कैसा?
तर मी इथे छान मस्त हा राईस घेतलेला आहे आणि आणि ते छान मस्त तारक मेहता का उलटा चष्मा लावलेला आहे.
मतलब आपको गोकुलधाम सोसाइटी के क्लब हाउस में सारे गोकुलधाम वासियों को इनवाइट करना चाहिए, एक छोटा सा गेट टुगेदर करना चाहिए
तर आम्ही छान मस्त तारक मेहता का उलटा चष्मा बघत बघत एक खाऊन घेऊ.
और फिर सबके सामने बबीता जी को ये गिफ्ट देनी चाहिए।
आणि अजून एक गोष्ट तुम्ही बघू शकतात की आता पावणे दोन वाजलेले आहे.
नहीं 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 भाई, ऐसा करने से सबको ऐसा लगेगा कि सबके वाहवाही पाने के लिए मैंने ये सब तामझाम किया।
खरं म्हणजे यावेळेला आम्ही झोपतो, पण ठीक आहे, कधीतरी तेवढा उशीर झाला तर चालतो ना.
नहीं भाई,
कारण तुम्हाला माहिती आहे, आम्ही खूप दिवसानंतर आम्ही आम्ही म्हणजे अंडा फ्राय राईस आणि चिकन फ्राय राईस केलेला आहे.
ऐसा नहीं लगेगा सेठ जी, मेरी बात मानिए, चांद की जमीन खरीद कर किसी को गिफ्ट देना बहुत बड़ी बात होती है, नहीं नटू काका?
आणि एकदम हा जो राईस आहे एकदम टेस्टी झालेला आहे, खूप सुंदर छान आहे, मस्त आहे.
It's a huge huge thing.
तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.
और देखिए सेठ जी, आपने गोकुलधाम वासियों के लिए भी जमीन खरीदी है बराबर, तो आपको आज नहीं तो कल उन सबको भी ये खुशखबरी देनी
या तुम्ही सुद्धा खायला. ज्ञानेश त्यांना सांग तुम्ही सुद्धा या खायला अंडा फ्राय राईस.
तुम्ही पण काय आते?
पड़ेगी।
हा ना.
तो इस गेट टुगेदर में आप बबीता जी के साथ
<laughs>
तुम्हाला पण बोलत होते, एक काटा घेता पोहत आया तू काय काटा टमाटो
साथ गोकुलधाम वासियों को भी ये खुशखबरी दे देना। क्या कहते हैं नटू काका? I think ज्ञानेश्वर जी तो हमेशा ही राइट होते हैं।
आणि कोथिंबीर, लाल तिखट, हळद,
तुझे आया आहे गमताया आणि टिया अजून
मीठ, मी मीठ
जी ज्यादा सोचिए मत,
हा
मीठ,
बबीता जी को और सारे गोकुलधाम वासियों को शाम के फंक्शन का इनविटेशन दे दीजिए।
आणि टिया आहे अजून काय आता सांगितलं मी कोणाचं आता बोलायचं त्याला तुम्हाला बोलायचं तिला तुम्ही आपण आता पण बोलत जातात कधी तिकडे
राई. हां,
हाँ जीजा जी बोलिए.
करतात
बबीता जी एक जबरदस्त खुशखबरी
<laughs>
तुम्ही पण
है.
जाऊ द्या, असू द्या, चल चल. माझ्या राजा, माझा राजा असतो, माझा गुड गुड बॉयज.
नहीं अभी फोन पे नहीं बताऊंगा, शाम को रूबरू मिलके बताऊंगा.
चल.
आणि तुम्हाला
तो आप और अय्यर भाई क्या करना, शाम को साढ़े आठ बजे हमारी सोसाइटी के क्लब हाउस में आ जाना.
अजून काय आणून तुम्हाला आपण टिया
हाँ वो ठीक है जेठा जी, पर कुछ तो बताइए कि क्या बात है. बबीता जी आपके लिए जबरदस्त सरप्राइज है.
तुम्हाला तुम्हाला आता पाय बाकी जाते आणि
रियली? हाँ, तो आप और अय्यर भाई साढ़े आठ बजे आ जाना क्लब हाउस में. हाँ? अ, मैं तो आ जाऊंगी, पर अय्यर साहब not too sure.
आता कापायचं.
अरे वा, असं तर खाऊन घ्या बाळा तू.
फोन पे भी पूछ लेते कि वो ऑफिस से कितने बजे आ रहे हैं. नहीं नहीं, आप आने दीजिए, मैं अय्यर भाई को फोन कर देता हूँ. Okay great.
तर मी इथे अगदी घरगुती पद्धतीने चिकन शेजवान फ्राय राईस केला होता आणि अंडा फ्राय राईस. तर आधी ज्ञानेशने अंडा फ्राय राईस म्हणजे आधी अंडा खाल्ला त्याने, ऑमलेट खाल्ला त्याने आधी, आणि मग म्हणजे थोडा उशिराने त्यांनी अंडा फ्राय राईस खाल्ला. तर कसं माहिती आहे का, ज्ञानेशने काय केलं माहिती आहे का, खरं म्हणजे मी त्याला सांगितलं होतं की मी तुला ऑमलेट काढून देते, पण त्याचं असं म्हणणं होतं की नाही मम्मी मी स्वतःहून करेल. तर त्यांनी बाऊल घेतला, त्या बाऊलमध्ये अंडा फोडला आणि मी एका साईडला कांदा टोमॅटो बारीक कट करून ठेवला होता. तर तर ज्ञानेशनी थोडं कांदा, थोडं टोमॅटो, थोडी लाल तिखट, हळद आणि कोत आणि खूप सारी कोथिंबीर आणि त्याने कांदा टोमॅटो खूप टाकला होता. त्यामुळे काय झालं माहिती आहे, जो अंडा जो ऑमलेट होता ना तो खूप जरा हेवी असा ऑमलेट बनला. त्यामुळे त्याचं त्या ऑमलेटमध्ये त्याचं पोट भरलं. तर तो संध्याकाळी चार वाजता जेवला क्लासला जाताना. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे का, म्हणजे लग्नाच्या अगोदर जेव्हा आहे ना पप्पा ना माथेरानला जायचे, कारण पप्पांची ना बदली माथेरानला झाली होती. तर कसं म्हणजे माथेरान म्हणजे वरती डोंगरावरती जा जाणं येणं. तर पप्पा काय करायचे, आज सकाळी जायचे आणि मग उद्या संध्याकाळी म्हणजे दोन दिवस तिथे स्टे करायचे आणि मग तिसऱ्या दिवशी घरी यायचे. कारण मग तिथून कारण ये जा ये जा करण्यामध्ये खूप जास्त टाईम वेस्ट म्हणजे वेस्ट जायचा. तर पप्पा काय करायचे, आज सकाळी जे जायचे ना म्हणजे प मग परवा संध्याकाळी घरी यायचे, म्हणजे दोन दिवस तिथं ते पप्पा तिथे स्टे करायचे. तर मग आता कधी कधी पप्पा जेव्हा घरी नसायचे ना तेव्हा मग आई काय करायची माहीत आहे का, म्हणजे आमच्या तेव्हा मी, माझा भाऊ आणि आई आमच्या आमच्या तिघांसाठी आई काय करायची माहीत आहे का, सिंपल अशी अंडी असायची ना, तर आई पटकन अशी अंडा फ्राईज करून द्या अंडा फ्राय राईस करून द्यायची. आणि कधी कधी मला सांगायची जा इथून पाव किलो चिकन आण, आणि मग त्या अंडा फ्राईजमध्ये त्या अंडा फ्राय राईसमध्ये छान मस्त असं चिकन म्हणजे बॉईल करून छान मस्त अशी वाफ वगैरे देऊन मग त्याच्यामध्ये असे छोटे छोटे बारीक तुकडे करून टाकायचे, ते खूप टेस्टी लागायचं. तर मी आज सेम त्याच पद्धतीने चिकन शेजवान फ्राय राईस केला होता आणि अंडा फ्राय राईस केला होता. आणि तेव्हा आहे ना कसं माहीत आहे का, आम्ही ना म्हणजे आधी आम्ही भिवंडीला राहत होतो आणि नंतर मग आम्ही भिवंडीवरून बदलापूरला आलो. आणि तेव्हा ताईचं दहावीचं वर्ष होतं, तेव्हा ताई मावशीकडे होती. कारण कसं ना दहावीचं वर्ष असेल तर आपण शाळा चेंज करू शकत नाही. मी आणि माझा भाऊ, मी काहीतरी सहावीला मी सातवीला होती आणि माझा भाऊ सहावीला होता, त्यामुळे ठीक आहे आम आम्ही लगेच इकडे शाळा लगेच चेंज करू शकलो, म्हणजे पप्पांनी तसं हे केलं. पण ताईचं दहावीचं वर्ष होतं त्यामुळे ते इम्पॉसिबल होतं, म्हणून मग ताईला मावशीकडे ठेवलं. तर ताई एक वर्ष मावशीकडे होती. तर मग आणि तेव्हाच जेव्हा आम्ही भिवंडीवरून बदलापूरला जेव्हा शिफ्ट झालो ना तेव्हाच पप्पांची बदली माथेरानला झाली होती. तर तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तेव्हा मग पप्पा तर दोन दोन दिवस माथेरानला स्टे असायचा. मग मी आई घरातल्या घरात असं अगदी अगदी झटपट असं छान मस्त असं आम्हाला फ्राय राईस करून द्यायची. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.